Shri Swami Samarth. आपल्यावर गुरुकृपा आहे किंवा होणार आहे हे कसे जाणायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. गुरुकृपा ही एखादी वस्तू नाही की ती मिळाली. आपल्यासोबत आपले गुरु निरंतर असल्याची ती एक जाणीव आहे. आपल्या मनात सद्गुरूंची पूजा, नामस्मरण करावे हा विचार येणे, दुसऱ्यांना मदत करायची बुद्धी होणे, आपल्या कुटुंबाप्रती आपली असलेली कर्तव्य पार पाडणे आणि त्याची जाणीव सतत मनात असणे, पैशाचा योग्य वापर करणे ही गुरुकृपा नाही तर अजून काय आहे? गुरुकृपा हा अनुभव आहे. ती एक सरळ भावना आहे जी आपल्या मनावर सतत फुंकर घालणारी आहे. कुणीतरी आपल्या सतत सोबत आहे, आपली काळजी घेत आहे आणि त्यामुळे मला कधीही एकटेपणाची भावना निर्माण होत नाही. ही भावना म्हणजेच गुरुकृपा आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित होते आहेत ना? संकटे समस्या आल्या तरी त्यातून मार्ग मिळत आहे, अडचणी दूर होत आहे, ही गुरुकृपाच आहे. आपली रोजची नित्यकर्मे करत असताना आपली साधना, उपासना, मानसपूजा सर्व काही सातत्याने चालू ठेवावे. आपण त्यांना क्षणभरसुद्धा विसरत नाही, तसे तेही आपल्या भक्तांना विसरत नाहीत. ते आहेत आणि ते आहेतच या भावनेवर शंका कुशंका कधीच घेऊ नये. परमेश्वर माणसातच आहे. त्यामुळे 2 तास देवदेव करायचे आणि लोकांना त्रास द्यायचा, वाईट वागायचे अशा लोकांचे आयुष्य बघा, कारण त्यांचे कुणीच नसते, न माणसे ना देव. उपासनेत प्रचंड ताकद आहे. अशक्यही शक्य करण्याची ताकद ज्यांच्यात आहे त्यांचे नाव सतत मुखात असणाऱ्यांना कसलीच भीती नाही. उलट दिवसेंदिवस आपली भक्ती श्रद्धा त्यांनी दिलेल्या प्रचितीमुळे बळकट होत आहे. आपल्या सद्गुरूंच्या नावाचा आणि त्यांच्या कार्याचा प्रसार करणे आणि त्यातून भक्त निर्माण करणे हे एक उत्तम भक्ताचे काम आहे, नव्हे ती त्याची जबाबदारी आहे. मी कधीही शेगावहून प्रसाद आणला नाही. मी नेहमी 5 ग्रंथ आणतो आणि ते 5 जणांना देतो, जेणेकरून ते त्यांचे वाचन करतील, त्यांना अध्यात्माची गोडी लागेल आणि आपल्या भक्तांच्या कळपात सामील होतील. गुरुकृपा हा सुखद अनुभव आहे. जेव्हा आपल्याला समाधानाची शांत झोप लागते, जेव्हा आपल्याला एकटेपणा वाटत नाही, भीती वाटत नाही, तेव्हा समजावे आपल्यावर त्यांची कृपा झाली आहे. आणि एकदा का त्यांचा वरद हस्त लाभला की मग आपण आपले राहतच नाही. त्यांचे बोट धरले आहे, मग आता ते नेतील तिथे आणि करतील त्या विश्वासाने पुढील आयुष्यात मार्गक्रमण होते. गुरुकृपा म्हणजे थेट भेट, ह्या मनाची त्या मनाशी, ह्या हृदयाची त्या हृदयाला. गुरुकृपा ही आंतरिक समाधानाची पोच पावती आहे असे म्हटले तर वावगे ठरू नये.